जे लोक जातीच्या आधारावर आपल्या देशाचं विभाजन करू पाहतात, भारताची एकता आणि अखंडता धोक्यात आणू इच्छितात, त्यांच्यासोबतच काँग्रेस पक्ष उभा आहे, असं घणाघात भाजपा अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जे.पी.नड्डा यांनी केला. नड्डा यांनी काल शिर्डी इथं जनसभेला संबोधित केलं, त्यावेळेस ते बोलत होते. काँग्रेस पक्ष शहरी नक्षलवाद्यांच्या प्रभावाखाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. महाविकास आघाडीनं राज्यातल्या विकास कामामध्ये अडथळे आणल्याचं सांगत देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे आणि म्हणूनच देशाला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्यासाठी महाराष्ट्रात महायुतीचं सरकार पाहिजे, असं नड्डा म्हणाले. याआधी नड्डा यांनी मुंबईत विविध व्यावसायिकांशी संवाद साधला, त्यावेळेस केंद्र आणि राज्य सरकारने केलेल्या विविध कामांची त्यांना माहिती दिली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, शिवरायांची वाघनखं महाराष्ट्रात आणणं अशा कामगिरीचा उल्लेखही त्यांनी यावेळेस केला. सरकारच्या उद्योगस्नेही धोरणामुळे MSMEसह लघु उद्योगांना लाभ मिळत आहे. केवळ महाराष्ट्रात 6 कोटींपेक्षा अधिक जनतेला विविध योजनांचा लाभ झाला असं सांगत त्याची आकडेवारीही नड्डा यांनी जाहीर केली.